नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी करणार आहोत रवा टूटी फ्रुटी मोदक. तर ते एकदम अचूक प्रमाणे आणि खूप झटपट होतात, जेमतेम दहा ते पंधरा मिनिटातच बनवून रेड रेडी होतात आणि आपल्या घरातल्या साहित्यामध्ये. तर चला तर मग आपण बाप्पासाठी नैवेद्य करूया. इथं मी दोन चमचे तूप टाकते. तूप गरमच झालेलं आहे, त्याच्यात एक वाटी मी रवा टाकलाय, बारीक रवा आहे तो आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर असा छान भाजून घ्यायचा आहे, थोडासा कलर असा आला पाहिजे रव्याचा. मध्येच आपण एक चमचा बेसन घालणार आहोत. हे दोन्ही आपण एकत्र करून असं छान भाजून घ्यायचं. हे बघा, आता रवा आपला मस्त असा खमंग भाजलाय, रव्याला एक असा कलर आलेला आहे. हे बघा, छान मस्त खमंग भाजून घेतलाय मी. आता ह्या रव्यामध्ये ना आपण दूध टाकायचंय, थोडं थोडं टाकायचंय. एक वाटी रवा होता तर एक वाटीच मी दूध घेतलेले. असा थोडं थोडं करून टाकायचंय आणि याला चांगलं मिक्स करायचंय. आता याच्याच मध्ये आपण टुटी फुटी टाकूया, थोडीशी वेलची पावडर टाकूया एक चमचा, आणि साखर. एक वाटी रवा, एक वाटी दूध आणि साखर एक वाटीला थोडीशी कमी आहे, मी त्याच्यातूनही थोडी काढते. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं मिक्स करायचंय. आता याच्यामध्येच मी केशरचं दूध करून ठेवलंय ते सुद्धा टाकू. चांगलं मिक्स करायचं. जर आपल्याला असं वाटलं की थोडंसं अजून दूध पाहिजे तर आपण वरून घालू शकतो. आता मला असं वाटतंय की अजून याच्यात थोडंसं दूध लागेल तर मी अजून थोडंसं दूध टाकते. हे गरम केलेलं दूध आहे चांगलं अगोदर. आता आपण हे सगळं मिक्स करूया.
एक प्रकारचा असा गोळा झाला पाहिजे. गॅस आपला एकदम स्लो आहे आणि स्लो गॅसवरच करायचं आहे छान. हे बघू शकता तुम्ही की मस्त हा रवा आता मस्त मऊ पडलाय आणि शिजलाय पण छान. हे बघा मस्त छान शिजलाय हा. आता आपण याला ना एका ताटात काढून घेऊया. मस्त असा त्याचा एक गोळा तयार झालाय. हे बघा, आता मी काढून घेते. एका ताटामध्ये आपण याला काढून घेऊया आणि थंड करून पाच मिनिटं मोदक वळायला घेऊया. तर मी एका ताटामध्ये काढते याला. बघू शकताय बघा मस्त एक गोळा झालाय असा एक प्रकारचा आहे बघा. त्याला थंड झाल्यावर आपण मस्त बाप्पासाठी याच्यासाठी बाप्पांसाठी मोदक करून घेऊया. हे मोदक मस्त लागतात आणि झटपट दहा मिनिटातच, आपल्याकडे वेळ जर कमी असेल आणि बाप्पांना रोज सात दिवस वेगळा वेगळा नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून हे झटपट असे रवा आणि टुटी फुटीचे मोदक बनवून तयार करायचे. ठीक आहे, आता आपण याला थंड झाल्यावर मोदक करूया. आता हा हे मिश्रण मस्त थंड झालेले बघू शकता तुम्ही. आता आपण याचे मोदक करूया, पण त्याच्या आधी आपण थोडंसं याच्यात काजू आवडीनुसार थोडेसे बदामाचे काप टाकूया टाकूया पिस्ता टाकूया आणि हे परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्या हाताने, जेणेकरून जे आपण सुकामेवा टाकलाय ना हा सगळा मिक्स होईल. जर हे टुटी फुटी रवा मोदक आहे, जर तुम्हाला काजू पिस्ता बदाम टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. ठीक आहे, आता इथं माझ्याकडे एक मोदकचं भांडं आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि आपण आता मोदक करायला घेऊया. हे मोदक करायला पण एकदम सोपे आणि फटकन होतात, जास्ती वेळ पण लागत नाही. हे बघा किती मस्त आपले मोदक करायला पण झटपट आणि कमी वेळात. अशाच प्रकारे तुम्ही पण माझ्यासारखे कमी वेळात मोदक करा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा. हे बघा आपले सगळे मोदक रवा टुटी फुटी मोदक एकदम झटपट बनणारे आता रेडी. आपण बाप्पाला नैवेद्य ठेवूया.